महाराष्ट्र पोलीस दल स्थापना दिनानिमित्त पैठण पोलीस ठाण्याच्या वतीने पैठण शहरातील विविध शाळेतील विद्यार्थ्यांना संवादातून विविध कायदे आणि शस्त्रांविषयी माहिती देण्यात आली. पोलीस हे जनतेचे मित्र आहेत, त्यांच्या कामाची कार्यप्रणाली आणि त्यांच्याकडील शस्त्राची आणि विविध कायद्यांची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, असं पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी सांगितलं आहे.
पैठण शहरातील जिल्हा परिषद कन्या हायस्कूल, जिल्हा परिषद उर्दू high school, Jain English high school येथील शालेय विद्यार्थ्यांना पैठण पोलीस ठाण्याच्या वतीने आमंत्रित करण्यात आले होते. छत्रपती संभाजीनगर जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली पैठण पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी पोलीस मुख्यालय येथील बँड पथकाच्या उपस्थितीत पैठण शहरात शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढून पोलीस वर्धापन दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी पैठण पोलीस उपनिरीक्षक दशरथ बुरुकुल, संजय मदने, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर ओव्हाळ, पोलीस हवालदार विष्णू गायके, अनिल गायकवाड, राजेश आटोळे, नरेंद्र अंधारे, नुरसत शेख, श्रीराम चिडे, लक्ष्मणपुरी महिला पोलीस हवालदार कृष्णाई शिंदे, सुनीता चेके, शिक्षक सुनील झारंगड, शिक्षिका कल्पना लोखंडे यांच्यासह यावेळी शालेय विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Gautam Bankar, M C N news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.
लपून ठेवलेलं आहे आणि तुम्हाला दिसलं, तुम्ही फटकन पोलीस स्टेशनला येऊन सांगायला पाहिजे. समजलं का? की सर असा असा आम्ही शक शंका आहे की ते पोलीसवाले तर नाही आहे, पण त्याच्याकडे हे याच्यापैकी कोणतं वेपन आहे. ठीक आहे, ए के फोर्टी सेवन फटकन ओळखू शकता तुम्ही. हे बाकीचे <coughs> सिव्हिल माणूस आहे, एक तर आपल्या <clears throat> महाराष्ट्राचा नाही आहे, ते पण आपण ओळखतो. पण ते म्हणायचे त्याचे ते डाकू लोक म्हणायचे तीन आदमी थे, आणि मग तो म्हणायचा गोली छे हा और आदमी तीन, तो मग तीन फायर करायचा, बरोबर आहे का? तर सगळ्यात अगोदर तेच वेपन तुम्हाला सांगतो. याच्यामध्ये हे याला म्हणतात रिव्हॉल्वर, याच्यामध्ये सहा गोळ्या येतात. किती येतात? सहा गोळ्या येतात. स्मिथ अँड वेसन नावाच्या <clears throat> व्यक्तीने हे बनवलेलं आहे.
सर जय हिंद सर.
तर सहा गोळ्या याच्यामध्ये येतात.
पाच पाचवडला आलो इथे आपलं माथाड्यामध्ये पाणी.
याच्यामध्ये पुन्हा संशोधन करून सहा गोळ्या फक्त भरायच्या, पुन्हा मग खोलावं लागतं याला, पुन्हा सहा गोळ्या भराव्या लागतात. त्यासाठी याच्यापेक्षाही विकसित वेपन तयार केलं.
हो हो. त्या मीटिंग कुठे आहे मीटिंग आपली?
याला म्हणतात पिस्टल. याच्यामध्ये किती गोळ्या येतात? बारा. वाढल्या सहा, अजून वाढवल्या आपण, बारा गोळ्या येतात याच्यामध्ये.
Okay ठीक आहे सर, जय.
Nine M M pistol Browning, pistol Browning म्हणून याला ओळखलं जातं. जॉन ब्राउनिंग ब्राउनिंग म्हणून एक शास्त्रज्ञ होता, त्यांना हे वेपन बनवलं. वीस गजपर्यंत आपण हिट मारा करू शकतो आणि <clears throat> शंभर गजपर्यंत पण याची गोळी जाते. समजलं का? सगळ्यांना माहीत आहे. साहेबांना पाहत असणार तुम्ही जाताना येताना साहेब लावलेले असतात, बरोबर की नाही? इन्स्पेक्टर साहेब आपले पाहता की नाही? हे म्हणते नाराज होतील, हे पण लावून फिरतात, बरोबर आहे का? बाकीचे मोठे मोठे वेपन आहे हे तुम्ही कर्मचाऱ्याजवळ पाहिले असतील, बरोबर आहे का? याच्याविषयी माहिती सम-, समजली? याची ही मॅगझिन आहे. डिटेल जर माहिती घ्यायची आहे तर तुम्ही इकडे नंतर यायचं आणि हे वेपन कसं आहे, हे वेपन कसं म्हणून विचारायचं तुम्हाला. मोरे साहेब तुम्हाला डिटेल सांगणार, ठीक आहे?